हॅलो एव्हरीवन, मी सुजाता धूत तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते आपल्या चॅनल Triya's Kitchenमध्ये. आजच्या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत उपवास विशेष राजगिरा पुरी आणि शेंगदाणा चटणीची रेसिपी. साबुदाणा खिचडी ज्यांना खायची नसेल त्यांच्यासाठी किंवा पोटभरीचा अतिशय चांगला एक ऑप्शन म्हणून आपण ही पुरी आणि चटणी बनवू शकतो. या अगोदर देखील आपण आपल्या चॅनलवर भरपूर उपवासाच्या रेसिपीज टाकलेल्या आहेत, त्यासुद्धा तुम्ही बघू शकता. चला तर मग झटपट आपण पुरी बनवण्यासाठी पीठ मळून घेणार आहोत. तर त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला इथे लागणार आहेत उकडून घेतलेले 2 बटाटे. 2 मीडियम साईजचे बटाटे आपण इथे उकडून घेतलेले आहेत आणि त्याची साल काढून आपल्याला ते किसणीच्या मदतीने किसून घ्यायचे आहेत. बटाटे आपल्याला इथे हाताने मॅश न करता किसणीनेच किसून घ्यायचे आहेत, जेणेकरून ते एकसारखे किसले जातील आणि पुरी लाटताना आपल्याला बटाट्यांचे तुकडे वगैरे येणार नाही. या किसलेल्या बटाट्यांमध्ये आता आपण टाकणार आहोत 2 कप राजगिऱ्याचे पीठ. वजनाने हे 200 ते 225 ग्रॅम पीठ आपण इथे घेतलेले आहे. यामध्ये आता आपण टाकणार आहोत चवीप्रमाणे मीठ. हिरवी आणि लाल मिरची अशा दोन्ही मिरच्यांचा मी इथे वापर केलेला आहे. तर 3 हिरव्या मिरच्या क्रश करून आपण इथे घेतलेल्या आहेत आणि 1 चमचा लाल तिखट. त्याबरोबरच आपण इथे टाकणार आहोत 1 चमचाभर जिरे आणि भरपूर प्रमाणात चिरून घेतलेली फ्रेश कोथिंबीर. आणि आता हे सर्व घटक आपण अगोदर बटाट्यांमध्ये मिक्स करून घेणार आहोत. लाल मिरची किंवा हिरव्या मिरचीचे प्रमाण तुम्हाला इथे पुरी किती तिखट बनवायची आहे त्या पद्धतीने तुम्ही इथे कमी जास्त करू शकता किंवा कुठल्याही एकच मिरचीचा वापर केला तरी देखील चालू शकेल. इथे आपल्याला अगोदरच पाणी टाकायची घाई न करता जितके शक्य असेल तितके बटाट्यांमध्ये असणाऱ्या मॉइश्चरमध्ये हे पीठ मळून घ्यायचे आहे. आणि इथे आपण अगोदर एक महत्त्वाचा घटक टाकायचा राहिला होता, ते म्हणजे 3 चमचे शेंगदाण्याचा कूट. तो देखील चांगला या मिश्रणामध्ये मिक्स करून घेणार आहोत आणि त्यानंतरच गरजेप्रमाणे 3 ते 4 चमचे पाणी टाकून आपण हे पीठ व्यवस्थित मळून घेणार आहोत. या पद्धतीने थोडे थोडे पाणी टाकून आपण इथे घट्ट असे पीठ मळून घेतलेले आहे. आणि आता आपण यामध्ये 1 चमचा तेल टाकून हे पीठ पुन्हा थोडेसे मळून 15 ते 20 मिनिटांसाठी रेस्ट करायला ठेवणार आहोत. पुरीसाठी आपल्याला इथे थोडेसे घट्टच पीठ मळून घ्यायचे आहे, जेणेकरून आपल्याला पुरी चांगली लाटता येईल आणि तळताना देखील ती फार जास्त तेलकट बनणार नाही. आता आपण हे पीठ 15 ते 20 मिनिटं रेस्ट करायला ठेवणार आहोत. तोपर्यंत आपण तयार करून घेऊया अतिशय झटपट बनणारी शेंगदाण्यांची चटणी. त्यासाठी एका मिक्सरच्या जारमध्ये आपण इथे टाकणार आहोत अर्धा कप भाजून त्याची साल काढून घेतलेले शेंगदाणे, 3 हिरव्या मिरच्या, चवीप्रमाणे मीठ, अर्धा चमचा जिरे आणि थोडीशी कोथिंबीर. त्याबरोबरच आपण इथे टाकणार आहोत 1 मोठा चमचा भरून दही.
यामध्ये थोडेसे पाणी टाकून आपण ही चटणी व्यवस्थित ग्राइंड करून घेणार आहोत. 1 चमचा दह्यामुळे या चटणीला एकदम छान टेस्ट येते. जर दही अवेलेबल असेल तर तुम्ही नक्की इथे दह्याचा वापर करा. या चटणीमध्ये कोथिंबीर टाकणे पूर्णपणे ऑप्शनल आहे. तुम्हाला जर व्हाईट कलरची चटणी हवी असेल तर तुम्ही इथे कोथिंबीर स्किप देखील करू शकता. चटणी आपल्याला इथे किती पातळ हवी आहे त्या पद्धतीने पाणी टाकून आपण त्याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घेतलेली आहे. इथे आपले पीठ देखील चांगले भिजले गेलेले आहे, तर थोडेसे पीठ पुन्हा आपण इथे मळून घेतलेले आहे आणि लगेचच आता आपल्याला याच्या पुऱ्या देखील लाटून घ्यायच्या आहेत. पुरीसाठी आपण इथे लिंबाच्या आकाराचा एक गोळा घेतलेला आहे आणि तो व्यवस्थित गोल करून आता आपण एकदम हलक्या हाताने पुरी लाटून घ्यायची आहे. तत्पूर्वी पोळपाट आणि लाटण्याला आपण थोडेसे तेल लावून घेतलेले आहे, जेणेकरून पीठ त्याला चिटकणार नाही आणि या पद्धतीने सर्व बाजूने एकसारखी आपण ही पुरी लाटून घेणार आहोत. आपण इथे राजगिरा पिठाचा वापर केलेला आहे, त्यामुळे किनारी थोड्याशा फाटण्याची शक्यता असते, तर या पद्धतीने सर्व बाजूने त्या आपण हलक्या हलक्या दाबून पुन्हा थोडीशी पुरी लाटून घेणार आहोत आणि इथे आपली पुरी तयार झालेली आहे. या पद्धतीने आपल्याला थोडीशी जाडसरच पुरी लाटून घ्यायची आहे, जेणेकरून ती तळल्यावर एकदम छान फुगेल. याच पद्धतीने उरलेल्या पिठाच्या देखील आपण पुऱ्या लाटून घेणार आहोत. एकाच वेळी फार जास्त पुऱ्या लाटून न ठेवता 3-4 पुरी आपल्या लाटून झाल्या की त्या आपल्याला लगेचच तळून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतरच उरलेल्या पिठाच्या पुऱ्या आपण नंतर पुन्हा तयार करून घेणार आहोत. तेल आपण अगोदरच गरम करायला ठेवले होते, तर तेल आपण इथे चेक करून घेऊया, ते व्यवस्थित गरम झालेले आहे. तर यामध्ये आता आपण एक एक पुरी व्यवस्थित सोडून ती तळून घेणार आहोत. गॅसची फ्लेम आपण इथे हाय ठेवलेली आहे आणि पुरी तेलात सोडल्यानंतर झाऱ्याच्या मदतीने या पद्धतीने सर्व बाजूने आपल्याला त्यावर तेल उडवायचे आहे, जेणेकरून ती एकदम छान फुगेल आणि उलटसुलट करून दोन्ही बाजूने आपण ही पुरी व्यवस्थित तळून घेणार आहोत. तुम्ही इथे बघू शकता पुरी आपली इथे व्यवस्थित तळली गेलेली आहे, कलरही एकदम छान आलेला आहे. याच पद्धतीने उरलेल्या पिठाच्या देखील आपण पुऱ्या तळून घेणार आहोत. आपल्याला जर साबुदाणा खिचडी खायची नसेल तर त्यासाठी किंवा एखादा वेगळा पदार्थ म्हणून देखील आपण ही राजगिरा पुरी आणि झटपट तयार होणारी शेंगदाण्याची चटणी तयार करू शकतो. पोटभरीचा अतिशय चांगला असा हा एक पर्याय आहे. या अगोदर देखील आपण आपल्या चॅनलवर उपवासाचे थालीपीठ, धिरडे किंवा उपवासाचा शिरा याची रेसिपी ऑलरेडी अपलोड केलेली आहे, तर तुम्ही ती देखील प्लेलिस्ट चेक करू शकता.
2 कप राजगिरा पीठ आणि 2 मीडियम साईजच्या बटाट्यांमध्ये आपल्या इथे 20 ते 22 पुऱ्या बनून तयार झालेल्या आहेत. तर तुम्ही देखील ही अतिशय टेस्टी आणि क्रिस्पी बनणारी राजगिरा पुरी आणि चटणीची रेसिपी अवश्य ट्राय करा आणि रेसिपी आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि इतरांबरोबरही भरपूर शेअर करा. Thank you for watching.